गणेश विसर्जनाच्या दिवशी कोणत्या ठिकाणी गणेश विसर्जन राहील या ठिकाणी नगरपालिकेने काही स्पॉट आयडेंटिफाय केलेले आहेत. जे मोठे मंडळाचे गणपती आहेत त्या मोठ्या मंडळाच्या गणपती विसर्जनासाठी एकमेव ठिकाण आहे सागवणजवळील नदीवरील पूल. या ठिकाणी नगरपालिकेद्वारे बॅरिगेटिंग, वॉच टावर आणि विद्युत व्यवस्था केलेली आहे. सर्व मोठ्या मंडळांनी याच ठिकाणी गणेश विसर्जन करावे अशी सर्वांना असे आवाहन करण्यात येत आहे. नंतर जे सरकारी तलाव आहे टी बी हॉस्पिटलच्या ठिकाणी आणि राणीबागेतील तलाव या ठिकाणी काम चालू असल्यामुळे दोन्ही तलावामध्ये पाणी नाही, त्यामुळे इथं आपण विसर्जन करणार नाही आहोत. परंतु नगरपालिकेद्वारे द्वारे काही कृत्रिम तलावाची निर्मिती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. असे स्पॉट मी सांगतो. एक सरकारी तलावासमोरील जागेत कृत्रिम तलाव आहे, तिथे विसर्जन करावे. गजानन महाराज चौकातील राधिका हॉटेलसमोर कृत्रिम तलावाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. नंतर गणेश नगर पाटीच्या समोर कृत्रिम तलावाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. एकता नगर नाट्यगृहासमोर कृत्रिम तलाव राहील. राणी बगीचा येथे जरी तलावामध्ये पाणी नसले तरी तिथे एंट्री केल्यानंतर डाव्या बाजूला कृत्रिम तलावाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि महत्त्वाचे म्हणजे कऱ्हाळे लेआउटजवळील छोटे तलावात कोणत्याही प्रकारचे छोटे व मोठे गणपती विसर्जित करता येणार नाही, याची कृपया सर्व गणेश भक्तांनी नोंद घ्यावी नोंद घ्यावी. सर्वांना गणेश उत्सवाच्या परत एकदा खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.